नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 14 फेब्रुवारी भागामध्ये सकाळी श्रीनिवास प्राणायाम करत असतो. तेवढ्यात लक्ष्मी आंघोळ करून येते. तिचे केस ओले असतात. श्रीनिवास तिच्याकडे बघतो आणि बघतच राहतो. लक्ष्मी विचारते, असं काय बघताय? तो तिचा हात पकडून म्हणतो, आज मला दिवसभर तुझ्यासोबत राहायचे. लक्ष्मी लाजून म्हणते, चला काहीतरी. जानू आणि जयंत घरी येतात, ते सगळ्यांना गिफ्ट घेऊन. ते आता सगळ्यांना देतात. संतोष काहीतरी काम करत असतो. वीणा म्हणते, अहो तुमच्यासाठी गिफ्ट. तो म्हणतो, चल गं, याला काय गिफ्ट म्हणतात का? जान्हवी किती श्रीमंत आहे आणि गिफ्ट काय आणलं? वीणा म्हणते, अहो तुमचं पण ना, आणलं ना काहीतरी. आणि जानू तिकडे एवढी सुखात आहे, त्यात तुम्हाला आनंद नाही का? भावना आनंदीशी बोलत असते. तेवढेच जान्हवी जाते आणि म्हणते, ताई. भावना म्हणते, जानू कशी आहेस तू? आणि मिठी मारते. जान्हवी म्हणते, तू अजिबात बोलू नको, मला सदा फोन पण करत नाही. भावना म्हणते, जानू तुझं नवीन लग्न झालं, असं सारखं फोन करणं बरं वाटतं का? दोघींच्या डोळ्यात पाणी असतं. जान्हवी म्हणते, मला तुझी खूप आठवण येते. भावना म्हणते, मला पण. आनंदी म्हणते, तुम्ही दोघी रडताय का? आता दोघी पण हसायला लागतात. भावना विचारते, जानू तू सुखात आहेस ना? जान्हवी म्हणते, हो मी खूप सुखात आहे. मला जयंत खूप जीव लावतो आणि माझी खूप काळजी घेतो. आता जान्हवी सांगत असते आणि भावना कौतुकाने ऐकत असते. जयंत मात्र अंगणात उभा असतो. जान्हवी जाते आणि म्हणते, जयंत तू इथे काय करतोस? अरे चल ना घरामध्ये. जयंत म्हणतो, हो आलोचा. ती म्हणते, जयंत ऐक ना, आनंदीची आता ट्रीटमेंट चालू होणार आहे. मी काय म्हणते, मी इथे 4 दिवस राहू का? जयंत म्हणतो, जानू तुला माहिती आहे ना तुझ्याशिवाय मला करमत नाही आणि घरामध्ये तुझ्याशिवाय कुणीच नाही. जानू म्हणते, जयंत असा काय करतो रे? आता जयंतला खूप राग येतो. तो म्हणतो, जानू बघू नंतर. जानू म्हणते, ठीक आहे चल ना आतमध्ये. लक्ष्मी आणि श्रीनिवास जयंत आणि जानूबद्दलच बोलत असतात. तेवढेच जानू जाते आणि म्हणते, आई बाबा, आणि लक्ष्मीला मिठी मारते. लक्ष्मी म्हणते, बाळा कशी आहेस तू? जानू म्हणते, अजिबात बोलू नका. लक्ष्मी म्हणते, बघितलं का, एक माणूस रुसलाय आपल्यावर. लक्ष्मी म्हणते, काय गाई, साधा मला फोन पण करत नाही. लक्ष्मी म्हणते, बाळा तुझं नवीन लग्न झालंय, सारखं सारखं फोन करणं बरं दिसतं का? अगं जावईबापू काय म्हणतील, हिच्या माहेरकडचे हिला सोडतच नाही. जानू म्हणते, आई काही पण तुझं, जयंत असं कधीच म्हणणार नाही, तो खूप चांगला आहे. लक्ष्मी म्हणते, बघितलं का, आपली जानू आता जयंतची झाली बरं का. आता श्रीनिवास कौतुकाने हसायला लागतो. लक्ष्मी म्हणते, बाळा तू सुखात आहेस ना? जानू म्हणते, आई मी खूप सुखात आहे, जयंतने मला खूप सुखात ठेवलं. तुला माहिती आहे तो माझी किती काळजी घेतो. मला रोज सकाळी कॉफी करून आणतो आणि जेवणात पण मदत करतो. घरातली साफसफाई तर रोज तोच करतो. लक्ष्मी म्हणते, काय सांगते, जावे बापू एवढं काम करतात? श्रीनिवास आता कौतुकाने हसायला लागतो. जान्हवी अजून खूप काही सांगत असते आणि हे सगळं लपून जयंत ऐकत असतो आणि स्माईल करतो.
खरं तर जान्हवी काय सांगते यावर तो वॉच ठेवत असतो, पण जान्हवी मात्र त्याचं भरभरून कौतुक करत असते. जयंत आता मागच्या दाराला जातो तर हरी आणि संतोष सिगारेट पित असतात. ते जयंतला बघतात, सिगरेट आणि लायटर फेकतात. हे जयंत बघतो आणि म्हणतो, चालू दे चालू दे तुमचं. तो आता निघून जातो. गाडे पाटलाच्या घरी पूजेचं आमंत्रण देण्यासाठी सिंचना आणि हरी जातात. सिंचना म्हणते, आई बाबा माझ्या घरी पूजा आहे, तुम्ही सगळ्यांनी या. सिद्धू म्हणतो, नक्की येणार. गाडे पाटील म्हणतो, काय हरी काही काम करतोस की नाही, अजून तसाच फिरतो. आता तो हरीला नको नको तेवढा बोलतो. यामुळे सिंचनाला खूप राग येतो. ती हरीचा हात पकडते आणि बाहेर घेऊन जाते. सिद्धू म्हणतो, काय बाबा तुम्ही, ते भाऊजी आहेत, ह्या घरचे जावई आहे आणि तुम्ही त्यांचा असा अपमान करता? रेणुकांत ते सिद्धू अगदी बरोबर बोलते, तुम्ही का अपमान करताय, ते जावई ह्या घरचे. सकाळी लक्ष्मी उठते आणि म्हणते, जानू आज पूजा आहे आणि पूजेसाठी तुम्हाला दोघांना बसायचे आणि आपली परंपरा आहे, तू आज नवऱ्याला आंघोळ घालायची. जयंत म्हणतो, आई असं का बरं? आता लक्ष्मी त्यामागचे संस्कार सांगते. ती आता उठणं देते आणि जान्हवी जयंतला आंघोळ घालत असते. पण आंघोळ करताना दोघांची मस्ती चालू असते. हे मंगल बघते आणि तिला पण नवऱ्याला आंघोळ घालायचा मूड येतो. संतोष वीणाकडे जातो आणि म्हणतो, वीणा हे बघ, आज व्हॅलेंटाईन डे, मी तुझ्यासाठी टिकल्याचं पॉकेट आणलं. वीणा म्हणते, एवढ्या मागाचं टिकल्याचं पॉकेट 5 रुपयाचं? संतोष म्हणतो, अगं पैशाला महत्त्व नाही, काय आणलं ना त्याला महत्त्व आहे. ती म्हणते, हो का, मग जयंतने गिफ्ट आणले तेव्हा नव्हतं का? जयंत आणि जान्हवी पूजेला बसतात. पूजा झाल्यानंतर लक्ष्मी सगळ्यांना प्रसाद देते. व्यंकी खात असतो. संतोष म्हणतो, बास की आता किती खाशील? त्याच वेळेस आरती आलेली असते. तिला अजिबात आवडत नाही. ती वीणाला म्हणते, हे असं का बोलतात, त्यांचा भाऊ आहे ना तो? वीणा म्हणते, अगं भाऊ आहे पण दत्तक घेतलेला, पण त्याला मात्र सगळे सख्खे मानतात. संतोष म्हणत असतो, कमाई एवढी एवढी आणि खातो एवढं मोठं आणि त्याचं कौतुक. आजी म्हणते, लक्ष्मी आज तो प्रेमाचा दिवस ना, जा सुट्टी काढा आणि मजा करून या. लक्ष्मी शॉक म्हणते, सासूबाई. श्रीनिवास म्हणतो, अरे वा आई, तुझी कल्पना मला खूप आवडलेली आहे. आता जान्हवी माहेरी जाणार की जयंतसोबत हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.